नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मनापासून. आणि आज मी निघाले होते, तुम्हाला दाखवणार आहे कॅप्शनवरून तर तुम्हाला समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे जे Life line फाउंडेशनचे जे पुण्यामध्ये क्लासेस आहेत ते कुठे आहेत आणि ते क्लास जॉईन करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल वगैरे याबद्दल मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर मुलींसाठी, बायकांसाठी जर हा व्हिडिओ बघत असाल तुम्ही तर खूप महत्त्वाचा आहे, त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आणि तुमच्याही घरातील कुणा महिलांना वगैरे जॉब, स्वतःचा व्यवसाय करायचा असेल किंवा हे क्लासेस जॉईन करून नंतर स्वतःचा व्यवसाय वगैरे करायचा असेल तर खूप चांगली संधी आहे. तर त्यांच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि या व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करा. अजून काही गोष्टी तुम्हाला हव्या असतील, माहिती करून घ्यायच्या असतील तर चला तर मग माझ्यासोबत. आज मी निघाले होते क्लासला जाण्यासाठी, म्हणजे मी आत्ता ॲडमिशन करण्यासाठीच जाणार होते. मागच्या वेळीचा हा व्हिडिओ आहे तर मी तुम्हाला आत्ता दाखवते तो. तर मी निघाले होते जाण्यासाठी क्लासला. तर हे Life line फाउंडेशनचे क्लासेस कोण करू शकतात? तर सगळ्याच एज लिमिट तर क्लाससाठी काहीच नाही आहे. कोणत्याही एजमधील मुली, बायका, जे कॉलेजच्यासुद्धा मुली असतील त्यासुद्धा हे क्लासेस जॉईन करू शकतात. मी आले होते भूमकर चौक. हे जे क्लासेस आहेत भूमकर चौकामध्ये आहेत. इथे येण्यासाठी आपल्याला PMTनीसुद्धा तुम्ही येऊ शकता किंवा रिक्षांची, वाहनांची खूप सगळी सोय आहे. भूमकर चौकामध्ये उतरल्यानंतर लेफ्ट साईडलाच पुढे गेल्यानंतर लेफ्ट एक रोड जातो भूमकर चौक मी तुम्हाला जो दाखवला तिथून लेफ्ट साईडला गेल्यानंतर Life line फाउंडेशनची ही एक बिल्डिंग आहे. पुढे आल्यानंतर लगेच तुम्हाला Life line फाउंडेशनचा असा एक बोर्ड वगैरे दिसेल आणि तुम्ही इथे येऊ शकता. मग नंतर इथे आल्यानंतर या ज्या इथे हे जे फाउंडेशन आहे ते कसं काम करतं, तर हे मुलींसाठी, महिलांसाठी हे काम करतात आणि यांचे free क्लासेस आहेत. कोणते? Beauty parlour, mehndi course, fashion designing आणि कम्प्युटर, हे सगळेच क्लासेस इथे फ्री ऑफ कॉस्ट घेतले जातात. याच्यासाठी एकही रुपया तुम्हाला चार्ज नाही केला जात. ॲडमिशनपासून तर पूर्ण क्लास होईपर्यंत, सर्टिफिकेट मिळेपर्यंत तुम्हाला येण्याजाण्यासाठी सुद्धा बसेस अवेलेबल आहेत. तर याच्यासाठी एकसुद्धा रुपया नाही लागत. या जे बस दाखवते मी, या बस 3 बस इथे अवेलेबल आहेत. आणि पुण्यात तुम्ही कोणत्या ठिकाणी राहता जर तुम्हाला कमेंटमध्ये मला सांगा, मी तुम्हाला सांगेल की बस कोणत्या मार्गावरून कोणत्या मार्गापर्यंत आहे. 3 बस आहेत इथे. तर या 3 बसेस मुलींना ने आणण्यासाठी मोफत यांची सोय आहे. तुम्ही जिथे कुठे पुण्यात जवळ राहत असाल तर तिथे खूप चांगले सोय आहे तुमच्यासाठी. आणि क्लासेससुद्धा एवढ्या चांगल्या प्रकारे क्लास घेतला. मी पण स्वतः क्लास जॉईन केला आहे. तर तुम्हीही तुमच्या घरातील बायका असतील किंवा तुम्हाला स्वतःला क्लास करायचे असतील, एज लिमिट अजिबात नाही आहे. तुम्ही हाऊसवाईफ असाल किंवा काही असाल तर तुम्ही काही जॉब करताय किंवा तुम्ही कॉलेज करताय तर त्याला कोणतीच लिमिट नाही आहे. तुम्हीही वेळ काढून नक्कीच क्लास जॉईन करू शकता. तर क्लासचं टायमिंग असं आहे की पहिली बॅच असते ती 12 ते 2मध्ये असते, 2 तासाची. आणि दुसरी जी बॅच असते ती 2 ते 4 असते आणि तिसरी बॅच 4 ते 6 अशी असते. मी एका वेळेमध्ये माझाही क्लास जॉईन केला आहे. मी पार्लरचा कोर्स करते. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच बघितलं असेल रोजच्या व्हिडिओजमध्ये की मी कोणता क्लास जॉईन केला आहे वगैरे. आणि तुम्हाला या क्लासबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट नक्कीच करा. आणि तुम्हाला स्वतःला हा क्लास जॉईन करायचा आहे तर लवकरात लवकर तुम्ही क्लास जॉईन करू शकता. आणि नवीन बॅचेससाठी कधी ॲडमिशन वगैरे सुरू होणार आहेत हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी सांगेल. आणि इथे एकदा नक्कीच विजिट द्या. आज वगैरे मी इथे क्लाससाठी विजिट केली आणि मग नंतर माझं इथलं काम झाल्यानंतर मी निघाले होते परत. तुम्ही पुण्यात भूमकर चौकापासून कुठेही जवळ आसपासच्या एरियामध्ये राहत असाल जवळपास तर नक्कीच हे क्लासेस तुमच्यासाठी खूप मोठी सुवर्ण संधी आहे. कारण मला स्वतःला खूप वर्षापासून जे काही मला क्लास जॉईन करायचे होते पण ते काही कारणामुळे मला करता आले नव्हते आणि इथे मोफत असल्यामुळे मी हे आत्ता क्लास जॉईन केले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.